पूर्ण आपण PDFचा आपण स्टेप बाय स्टेप थोड्या थोड्या दिवसानंतर अभ्यास करू. हा ब्रेव आहे, हा सेमी ब्रेव, मिनम, क्रॉचिट, कोयवर. बऱ्याच मुलाला हे मंदिराबद्दल माहिती आहे, त्याच्यामुळं तरी पण एक सांगतो. हे जे मंदिर आहे आपण एक पण घेऊ शकतो. इथं सेमी ब्रेव हा 2 बीट वाजतो, त्याचा विस्तार घेतलेला आहे पार इथंपर्यंत. हे आपल्याला बोर्डवर ट्रायलच्या वेळेस आपल्याला वाजून पण दाखवावं लागेल हे अशाला असं, किंवा आपण सिंगल पण वाजवू शकतो. त्यांनी हे एकच वाजवाय विचारतील किंवा हे एकच विचारतील की यापैकी कुठलं पण एकच विचारतील. तर आपल्याला हे पण एक सिंगल सिंगल पण वाजवता आलं पाहिजे आणि पूर्ण सेट पण वाजवता आला पाहिजे. कारण हे एकच वेगळं, हे दोन वेगळे, हे एक वेगळं, हे दोन वेगळे. हा एक बीट 4 बीट, हा 2 बीट, म्हणजे हा 4 बीट वाजतो हे पण 2 बीट वाजतो, एक हे एक आणि दोन हे 4 झाले. आणि सिंगल एकच बीट वाजतो, तर 1 2 3 4 झाले. असं ह्याच्या पुढं वाढत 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 गेलेलं आहे. Semi breve, minim, crotchet, quaver, semi quaver, semi demi quaver. आता ह्याच्या खाली पण असतो, पण ते हे नाही केलं. आता हे किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8. ह्याच्या खाल्ला जो आहे ना ते 8 2 16, 16 बीट वाजतो ते. म्हणजे असं पुढं पुढं वाढत जातो त्याच्यामध्ये हे चारच्या ह्याच्यामध्ये. हा ट्रेबल क्लिपचे लाईन पीस आहे. लाईन पीसचं समजा प्रत्येक सर्वालाच माहीत आहे, त्याच्याबद्दल हे PDFमध्ये पण दिलेली आहे. ही इथं पण दिलेलं आहे. जी क्लिपची लाईन आणि लाईन पीस हे पूर्ण हा स्ट्रेबल झाला, हा फुल स्टॉप झाला, हा बेस स्टॉप झाला. बेस स्टॉपची ही झाली लाईन, ही झाली लाईन इकडची झाली, स्पेस, बेस्ट स्टॉप, पूर्ण बेस्ट स्टॉप, हा फुल बेस स्टॉप. हे पाठ करायचं तुम्ही. ह्याच्यामध्ये एकूण नोट किती आहेत बेस्ट स्टॉपच्या, बेस्ट स्टॉपमध्ये एकूण नोट किती आहेत. आता ह्या दोन्हीच्यामुळे ग्रँड स्टॉप होतो. तर ग्रँड स्टॉप इथं दिलं नाही, ग्रँड स्टॉप PDFमध्ये, PDFच्या दुसऱ्या भागात आहे ग्रँड स्टॉप. ग्रँड स्टॉप आणि ग्रँड स्टॉपमध्ये एकूण किती नोट आहेत वगैरे हे पाठ करून घ्या. त्याच्यातले लाईन किती आहेत ते पाठ करा. 11 लाईन आहेत, 23 नोट आहेत. स्वरपट्टी, आता स्केल म्हणजे काय असं विचारू शकतात. स्केल म्हणजे काय? तर स्वरपट्टीतील चढत्या उतरत्या विशिष्ट अशा क्रमाने येणाऱ्या स्वरचनेला स्केल असे म्हणतात. स्केलचे दोन प्रकार पडतात, डायटॉनिक स्केल आणि chromatic scale. The diatonic scale ज्या मेजर स्केलची टोन टोन व दोन सेमिटोन येतात, परंतु सेमिटोनची रचना ही 3 व 4 व 7 8 7 8 2 नोटाच्या मध्ये येते, ज्यास डायटॉनिक मेजर स्केल असे म्हणतात. हे तुम्ही हा थिअरीचा भाग आहे, पूर्ण पाठ करून ठेवायचा. हे tone tone semitone tone tone semitone हे क्रोमॅटिक स्केलची व्याख्या आहे. हे याच्यापैकी तुम्हाला क्रोमॅटिक स्केल आणि डायटॉनिक स्केल हे जर पोराला समजत नसेल त्यांनी मला पर्सनल किंवा ग्रुपला मेसेज करा, त्याच्यावर तुम्ही माहिती टाकतो. इथं सांगत बसलो तो बराच वेळ जातो. हे झाले हे जे क्लिप 7 क्लिप, पूर्ण क्लिपची पण माहिती मागे टाकलेली आहे. पूर्ण क्लिपचे पाठ करून घ्या. इथं आहे ग्रँड स्टाफ, हे ग्रँड स्टाफचे पूर्ण लाईन पाठ करून घ्या. हे त्याचा मिडल सी हा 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 ग्रँड स्टाफचे पूर्ण नोटेशन पाठ करून घ्या. म्हणजे treble, mezzo soprano, alto, tenor वगैरे हे हे आता हे त्याच क्लिपचे पूर्ण लाईन प्रेस आहे. त्यापैकी एवढं लिहिण्याची करण्याची गरज नाही. तुमचं कुठलं इन्स्ट्रुमेंट वाजवत आहोत त्या इन्स्ट्रुमेंटचं करून घ्या. तुम्ही टेनर वाजवत आहोत टेनरचं करा, किंवा बॅरिटोन वाजवता बॅरिटोनचं करा, किंवा सॅक्सफोन वाजवत असेल त्याचं आल्टो वगैरे सॅक्सफोन वाजवत असेल तर जी क्लिपचं करा.